नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास लोकसभा निवडणुकीची तारीख जवळ येत असल्यानं दोन्ही जागांसाठी राजकीय लढाई सुरू झाली आहे काँग्रेस परिवर्तनाचा पुरस्कार करताना स्थानिक तसंच राष्ट्रीय समस्यांवर प्रकाश टाकत आहे तर भाजप पंतप्रधान मोदींच्या आधारे सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेत येण्यासाठी तयारी करत आहे फोंड्यातील प्रचारात मंत्री रवी नाईक यांनी महिलांचे प्रतिनिधित्व करण्यास पल्लवी धेंपे यांना संधी देण्याचं आवाहन केलं तुम्हाला खबर असा माननीय मनिषी एकसित भारताचे सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास हे सगळं आम्ही सगळ्यांनी साकार करी मतां सातवी आमक समकी महत्वपूर्णची आणि हे म्हणजे समके तुमच्याकडे सगळ्यांकडे माफी आता परत आम्ही वीस मतदारसंघ आम्ही वचून आले आणि सगळ्या लोकांनी आमक इतके प्रोत्साहन दिलं इतकं आदर दिला आणि ती आश्वासन दिलं की खरेच हा मना काजातल्या कुठे सगळ्यां सगळ्यांना धन्यवाद देतो सगळ्यांची ते बरे करून मी जे असा एक सोशल वर्कर जे कितलेशेच कॉलेजी चलयता जे कॉलेजी आमचे भुरगे शिकतात ती कॉलेज चलयता तिथे सोशल वर्क चालू असा काही लोकांचेर खबर ना ती किती करती सगळे कॉलेजी सुद्धा कुजिरात चलता हांगा चलता आमच्या मिरामार हांगा पणजे मिरामार असे वेगवेगळे समाजकार्य काही लोक उगतात सोशल असा आणि बरे काम असा आणि जेणे आपल्या बापाचं आजोबा असतो वसंत बाब थेम्पो त्याने सुरुवात केली कॉलेज आज आमच्या गोयंत सगळेकडे भुरगे भरगे ते थंय एक वसंत बाबी कॉलेजी आम्ही त्याचं उपकर जाल्यार आम्ही एकच तिका तिका उपकारी आम्ही ते जे उमेदवार तिने दवरल्या आमच्या प्राईम मिनिस्टर ती आमच्या फलक दोघ्या आणि त्याची आम्ही कर निवडून दिवस आणि गोयची उदरगत ते मदत जातली आणि पुढे जर तुम्ही तिकडे बसू शकता ऑफिस ऑफिसर म्हणून मडगाव तुझ्या ऑफिस असतं मोदी म्हणून गेले तुमची तरी आणि कसली कामचे कार्यकर्ते पंच असा कोण असा सगळे लेबिरांनी बरं काम करते हा धरता तुम्ही सगळ्यांनी एकत्र गावचे दुसरं हे करचे आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र कमळाचे कमळांचे

पाले पाले हो या बी लो, पी जे पीक काँग्रेसी इतली वर्षा मतं मारली गेले सोपले की उरला ते दाखवताले लोकांचे लोक उत्साही आोटींग आणि लोक विठलेले आहे बी जे पीक आणि काँग्रेसीक आणि नॉर्थ गोवान तर तुम्ही पहिला जे रितीचे कॅन्डिडेट जे दल्ला ज्यांच्यानी आता रॅच घेव टाईम असा आणि युवा पिढीकडे नेतृत्व दिवप जो टाईम असा हे खुर्च्यांची त्यांना लालसा इतली झाली आशा झाली की ती खुर्ची सोडपाक ते रेडी ना इतले आता जाणटेपण झाले तरी ते सोडपाक रेडी ना आणि ते एव्हरी टाईम माझे लास्ट टाईम तुझे लास्ट टाईम हे लास्ट टाईम करून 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 आता पंचवीस वर्सां काढली आणि थोडे आता जिते झाले पंचवीस वर्सांनी जिते झाले अशी परिस्थिती आज आमच्या गोयची ज्ल्ली आणि ह्या दोन्ही पार्ट्यांची ज्लिली आहे ज्यांच्याकडे आपल्या कॅडरातले नेतृत्व गेले ते जो फोक प्रतिसाद मेळ नसलो त्याच्या चढ आय प्रतिसाद मेळा कारण आज लोकांनी पहिले असा आज केदो मोपा एअरपोर्ट हा जालो मोपा एअरपोटाची जी कामं जाऊ धंदे गोयकारांक झाले आज थं मे ना कितलेशे आम्ही कितलेशे फाऊट डिबेट करतात विधानसभेनुलता विधानसभेनु मांडले आम्ही हे तर अजूनपर्यंत जे कामां जो रोजगार जो आमचा जनरेट जवळपास तो अजूनपर्यंत जल्लो ना तसंच आमचं आयुष हॉस्पिटल जे आम्ही आयुष हॉस्पिटल सेंटरचे थ्रू हाडला म्हटलं मात आय जो एम पी आज श्रीपाद नाईक श्रीपाद नाईक अपयशी ठरलेलो आसा फेल जल्लो असा त्यान जी फोटींगपणा केल्या की आम्हाला जॉब जनरेट जातले आम्हाला जॉब क्रिएट असेडणेकरांना प्रत्येक पेडणेकरांना खबर असा की हा जॉब किले क्रिएट जलले आसा आमचे जागे गेले गोयकार आयज पळय आज पैला आसतले गोयकार भुरग्यांक आयज कामां मेळना धंदे मेळना म्हणून खंय दुसरेकडे खंय दुसरे स्टेटीन वयचे दुसरे कंट्रीन वयचे पडटा बोटीर वयचे पडटा सो ही परिस्थिती जवळपास दिवनाकाचे गोय जय आमचे गोंयकार जाय आणि गोयकारांची जी उदरगत असा ही उदरगत म्हटलं आमची भाटा दोंगर हे दोंगर जे असा काजी रानं जी आस ही आनी हन आमची उदरगत जावपाक शकता आयज न पळयता आसतलो भायले येवन येवन आमचे जागे खायत असा सोपयता पुढे भुरग्यांक इल्लो एक स्क्वेअर मीटर पासून जागो मिळवणार काँग्रेस परिवर्तनाचा पुरस्कार करताना स्थानिक तसंच राष्ट्रीय समस्यांवर प्रकाश टाकत आहे लोकायुक्तान एकवीस करप्शन केसी हे मंत्री इन्वॉल्व सांगितले तांकां पयली भितर उडयात जर तर तुम्ही दिल्लीची पॉलिसीक लागून जर तर ताका अरेस्ट करतात पयली हो विश्वजीत राणेक अरेस्ट करत कित्याक हाणें जाग्याचे पॉलिसीच्या निमतान पयली ते पहिलीच्या गव्हर्नमेंटान ह्या बीजेपीच्या गव्हर्नमेंटान सिक्स्टीन बी हाडले थंय लोक बॉम मारता म्हणून सेवन्टी टू केले ताज्या उपरांत झोनिंग प्लॅन हाडले आनी आतां नवो कायदो हाडला थर्टी नायन ए म्हणल्यार हो फक्त गोंयचे जाग्यार लिखता सो so, देट इज नॉट पॉलिसी डिसिजन चेंजींग ताका पयली अरेस्ट करात आज ह्या बीजेपीच्या सरकारान लेवल प्लेंग फील्ड दवरलेले ना हे इलेक्शन इज पावर मनी पावर वर्सीस पीपल पावर जातले आज जे तुमचे विरोधक आहात मुख्यमंत्र्यां जी आज नॅशनल मेन ओपोजिशन पार्टी काँग्रेस पार्टी आहात तांचे एक फ्रीज करतात एकोणीशे त्र्याण्णव वो, एकोणीशे चौऱ्याण्णव नोटीसी घालतात ते कितें जर तर आता इलेक्शन लढतले जेऊंट फ्रीज केले आमचे 3.5 करोड रुपया जे या देशाच्या जनतेने पण 5 रुपया पण 10 रुपया पण एक रुपया पण 100 रुपया अशी डोनेशन केलेले लोकांचे तुम्ही पैसे जप्त केले सो आम्ही लेक्चर लढत पाहिजे सो हॅव नॉट इट इज मनी पावर ऑफ मोदी वर्सेस पीपल पावर तर आणि मला खात्री आहे की ज्या पुस्तेनंतर प्रतिसाद भेट का। लोकांचे इमोशन असतं लोकांचे सेंटीमेंट असतं ते ह्या फट ह्या बी जे पीक खरे किती आणि ह्या बी जे पीक फक्त आम्ही फुडली पंचवीस दीस आमचे जे कॅन्डिडेट असतात त्यांना कसे निवडून हा कसे त्यांना लीड देतले हे पंचवीस दीस जर आम्ही दीस मेहनत करत ते डोर टू डोर प्रत्येक घरात दिसता जर निश्चित जी हांची पक्की असते बी जे पीक भी कळत ह्या फट आपले मता आसा ती खुंय तरी हालपाची आसा म्हणून तांणी एक भाड्याचो बैल सोडला हो भाड्याचो बैल रेवल्युशनरी गोवन मनोज परब हे हांव कित्याक सांगता पंदरा दीस पयली हांवें खूब अलोंग वीथ आमचे तिनूय आमदार आमी ताका अप्रोच एक बरो नामनेच्या मनशाक आमी मदीं घातिल्लो जो दोतोर जावन आसा प्रोफेशनल ह्या मनोज परबान आमची ऑफर सांगली आपल्याक मंजूर ना आमी कितें सांगिल्लें की कि ह्या फॉट ગોંઈ જનતેક બીજેપી ના સક્ષ એકઠા આ તું યો ખરે બીજેપી હારોવક જાય આતંક